नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सोन्या 50-50 केसरी या मैदानामध्ये कोणत्या टॉपच्या गाड्या सेमीसाठी पात्र झाल्या आहेत ते बघणार आहे. लक्षा आणि छोटा पिस्टन ही गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे मित्रांनो. घरचा साज विजय मेडिकल पुसेगाव, नंद्या आणि चंद्या ही सुद्धा गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. अक्रम हिंद केसरी बकासूर आणि कार्तिकची गाडी ही सुद्धा गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे मित्रांनो. सर्जा आणि स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांचा शंकर सुद्धा या सेमीसाठी पात्र झाला आहे मित्रांनो. मोबाईल शर्टच्या नावावरती आता पळताना दिसणार आपल्याला तो विराट, नाशिकचा आशिक विराट आणि बाबा ही सुद्धा गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे मित्रांनो. शंभू आणि टेस्टरची गाडीसुद्धा सोन्या 50-50 केसरी या मैदानामध्ये सेमीसाठी पात्र झाली आहे. वेगाचा शेवट स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचं काळीज, सर्जा आणि मास्तरची गाडीसुद्धा सेमीसाठी पात्र झाली आहे मित्रांनो. सुंदर उर्फ कॉकटेल ही सुद्धा गाडी आपल्याला सोन्या 50-50 केसरी या मैदानामध्ये सेमीसाठी पळताना दिसणार आहे. आणि मित्रांनो, या सर्व गाड्या टॉपच्या गाड्या सोन्या 50-50 केसरी या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहेत. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.